तुला पाहिलं बँडवाल्याला घाम येतो, काय उपयोग होतो? येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. आठ दिवस झाले महाराज महाराष्ट्र केसरी कुस्ती झाली, कीर्ती कायमची राहिली का नाही कटकेची? मग कोणत्याही क्षेत्रात पुढं एम पी एस सी द्या, यू पी एस सी द्या, नेट द्या, सेट द्या, फार्मसी द्या, काहीच करायचं नाही ना. आपलं केस राखायचे आणि बावळाट्यासारखं माझं जीवन उदार झालं का? तुला झालं काय? अभ्यास करायचं नाही. कारीगारी का, कुल्फी का, पावी का, पटारी का? आजच्या कीर्तनातलं तिसरं वाक्य आणि चौथं वाक्य महिला पुरुषांसाठी. आयुष्यात तुम्हाला कितीही राग येऊ द्या, दोन मिनिटं हसत जा, पण तुम्ही रागाच्या भरात वाईट कृत्य करू नका महाराज. पाया पडतो तुमच्या, राग आकळा. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, बलात्कार करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय दोन चार दिवस लागत नाही, पण त्याची फळं फार वाईट आहेत.